भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे आज 11 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांच्या मुलांच्या भविष्यासाठी, धनगर आरक्षणासाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव प्रशिक्षित बेरोजगार तरुणांच्या भविष्यासाठी 1,75,000 प्रशिक्षित बेरोजगारांना मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिलं आणि त्यांना घरचा रस्ता दाखवणारे या राज्याचे लबाड लांडगे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा, अजित पवार तसेच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी 2014 साली माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना खोटे आश्वासन देऊन दिशाभूल केली, आमचे मतं घेतले, सत्तेवर आले आणि आजपर्यंत धनगरांना आरक्षण दिलं नाही, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. जोपर्यंत आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत अभिलाल दादा शांत बसणार नाही. आमची मागणी एकच, भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ तसेच आंतरराष्ट्रीय UDAR 1948 यानुसार महाराष्ट्रातील प्रशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळू शकतो. कारण मी स्वतः 11 महिने प्रशिक्षण घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नाव आहे. जिल्हा परिषद शाळेत 334 दिवस काम करून कामगार कायदा लागू होतो. 16 दिवस अन्नत्याग केलं, 11 दिवस धरणे आंदोलन केलं. एवढे काही बलिदान देऊन जर शासन दुर्लक्ष करत असेल तर आम्ही त्यांचा पहिले जाहीर निषेध करतो आणि पुढचा लढा आम्ही कोर्टात लढू. तसेच महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांना 100% न्याय मिळेल, कारण कलम क्रमांक 14, 15(4), 16(4), 19 ABG, 21, 21 A, 23, 38, 39, 41, 43, 46 तसेच आंतरराष्ट्रीय UDAR 1948 अनुच्छेद 2, अनुच्छेद 25, 23 यानुसार धनगरांना प्रमाणपत्र मिळेल. जोपर्यंत धनगरांना प्रमाणपत्र मिळत नाही आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे शांत बसणार नाही. माझ्यासोबत माझा परिवार आहे, म्हणजे मी सर्वस्व आहे असं मला स्वतःला वाटतं. कोणी साथ दिली नाही दिली, पण 2 वर्षे 11 महिना 18 दिवस माझ्या बापाने संविधान लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्यासोबत रमाई माता होत्या, तशा माझ्यासोबत कविता आणि राजेश भाग्यश्री आहे, म्हणून मी 100% यशस्वी होणार असं अभिलाल देवरेकडनं जाहीर विश्वास व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. आणि या शासनाचा जाहीर निषेध करतो. आंदोलन अखंड चालू राहील ही गवाही देतो. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत या शासनाला त्यांची लायकी दाखवल्याशिवाय अभिलाल दादा देवरे शांत बसणार नाही आणि जनतासुद्धा शांत बसणार नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.